गोंधीलवाडींच्या संदीप सिसाळांचं शिक्षण 10वीपर्यंत झालंय. शिक्षणानंतर घरची 7 एकर शेती आणि वडिलोपार्जित मेंढपाळाचा व्यवसाय करायचा किंवा कामधंद्याच्या शोधात शहराकडे जायचं हे दोन पर्याय त्यांच्यासमोर होते. पण संदीप यांनी शेती आणि शेतीपूरक व्यवसाय करण्याचा निर्णय घेतला. 2002 मध्ये त्यांनी 10 उस्मानाबादी शेळ्यांपासून सुरुवात केली. पण फलटणच्या निमकर फार्ममधून आफ्रिकन बोर जातीची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी आफ्रिकन बोर जातीच्या शेळीपालनाला सुरुवात केली.
की आफ्रिकन बोर जात ही चांगली आहे, दिवसाला 200-250 ग्रॅमप्रमाणे वाढणारी जात आहे असं लक्षात आल्यानंतर आम्ही फलटणवरून चंदाताई निमकर यांच्याकडून 10 शेळ्या आणि एक नर त्यावेळेला सर्वसाधारणपणे 1.25 लाख रुपयाला आणले होते हे संच. आणि तिथनं सुरुवात केली, हळूहळू वाढवत छपरात सुरुवात केली होती. 3 वर्ष छपरामध्ये पाला टाकून छपार होतं, त्यात हळूहळू वाढ करून आम्ही शेडमध्ये आता ह्या अशा पद्धतीने डेव्हलप केलेलं आहे.
संदीप सिसाळांनी हळूहळू शेळ्यांची संख्या वाढवायला सुरुवात केली. आफ्रिकन बोर जातीच्या शेळीची दिवसाला 200 ते 250 ग्रॅमपर्यंत वाढ होत असल्याचं दिसून आलं. तसंच या शेळ्या प्रत्येक ऋतूमध्ये तग धरून राहतात. या शेळ्यांसाठी सिसाळांनी मोठ्या शेडची उभारणी केली. शेळ्यांच्या योग्य चारा नियोजनावर त्यांचा भर असतो.
एक टायमाला वल्ली वैरण एक 2 किलो प्रति शेळीला आणि संध्याकाळी वाळली वैरण, बुसकाट असू दे, कोणतंही बुसकाट असतं, त्यामध्ये तुरीचं बुसकाट असतंय, हरभरा, उडीद, मूग, चवळी असे वेगवेगळ्या प्रकारचे भुईमूग असे बुसकाटाचा वापर करतो. लागवडीमध्ये सकाळी शेळीला सरकी पेंड 200 ते 250 ग्रॅम भिजवून आणि संध्याकाळी मका 200 ते 300 ग्रॅमपर्यंत एका शेळीला मी मका देतो. याचं पिल्लांचं नियोजन असं असतं, सर्वसाधारण व्याल्यापासून 2 महिन्यापर्यंत आम्ही त्यांना शेळीचं दूध देतो.
आज सिसाळांच्या संपूर्ण फार्ममध्ये 200 पेक्षा जास्त शेळ्या आहेत. त्यांच्या व्यवस्थापनाचं काम 2 मजूर करतात. त्याचबरोबर स्वतः सिसाळ, त्यांचे भाऊ आणि वडील देखील या कामात त्यांना मदत करतात. या व्यवसायाला फारशी स्पर्धा नसल्याचं सिसाळ यांचं मत आहे.
की सगळ्या धंद्यांना कॉम्पिटिशन आहे, तसं ह्या उद्योगाला कोणतंही कॉम्पिटिशन नाही. म्हस किंवा गाई जर म्हटलं, जर गाभण असेल तरच बाजारात नेलं तरी विकते चांगल्या पैशांना, अन्यथा ते जर गाभ नाही राहिली, गाभण नसेल तर ती भाकड म्हणून विकली जाते निम्म्या पैशापेक्षा कमी. तसं याचं नाही, ह्याचं कोणत्याही प्रकारे गाभण असू दे, सडी असू दे, व्यालेली असू दे, कोणत्याही स्टेजला हे चांगल्या पैशाने विकलं जाते, कोणतंही कॉम्पिटिशन नाही ह्याला. हा याचा बेनिफिट.
आज सिसाळ्यांना शेळ्यांच्या व्यवस्थापनासाठी वार्षिक 4 ते 5 लाख रुपयांचा खर्च येतो, तर वार्षिक 10 लाखांपर्यंत नफा मिळतोय. तसंच शेळ्यांपासून निघणारं सगळं लेंडी खत ते द्राक्ष बागेला वापरतात. त्यामुळे द्राक्षांच्या शेतीला सुद्धा त्याचा फायदा होत असल्याचा त्यांना अनुभव आहे.
200 शेळ्या लहान मोठ्या ह्याचा खर्च कामगार, खाद्य, वैरण, शेड मेंटेनन्स, लाईट बिल हे सगळं धरलं तर 3.5 ते 4 लाख रुपयेपर्यंत आमचा हा सर्व खर्च आहे. आणि याचं उत्पादन जर बघितलं तर 10 ते 15 लाख रुपये उत्पादन आहे याचं.
संदीप सिसाळ चाऱ्यासाठी मका, हत्ती गवत आणि घास यांचा वापर करतात. दररोज प्रत्येक शेळीला ते 2 किलो ओला चारा, 100 ग्रॅम पेंड आणि सुका चारा असा आहार देतात. शेळ्यांच्या चांगल्या आरोग्यासाठी PPR आणि टीव्हीची लसही देतात, तर दर 3 महिन्यातून एकदा जंतुनाशकं देतात. त्यामुळे शेळ्यांचं आरोग्य चांगलं राहतं आणि वजन वाढण्यास चांगली मदत होते. शेळीमागं त्यांना वार्षिक 4,000 खर्च आणि 11,000 नफा मिळतोय.
याचं वजन सर्वसाधारणपणे 6 महिन्याच्या बोकडाचं 40 ते 50 किलोपर्यंत वजन वाढतंय 6 ते 8 महिन्याच्या, आणि 1 वर्ष ते 2 वर्ष या दरम्यानच्या बोकडाचं वजन आम्ही सरासरी 100 किलोनं बघितले. आमच्याकडे घेतले आम्ही 10-10 20-20 बोकडं वर्षाला तयार केलेत आणि बकरी ईदसाठी त्याला चांगली मागणी आहे. सर्वसाधारण 25 ते 50 हजारापर्यंत असे बोकडं आम्ही वर्षाला 10-10 15-15 20-20 नर विकलेत.
आफ्रिकन बोर जातीची शेळी 15 वेत देतं. या शेळीच्या बोकडांना 20,000पासून ते 1 लाख रुपयांपर्यंतची मागणी असते. त्याचबरोबर शेळ्यांपासून वार्षिक 20 ट्रॉली लेंडी खत मिळतं. त्याचा द्राक्षांच्या शेतीला चांगला फायदा होतो. शेळी पालनानं सिसाळ कुटुंबाचं अर्थकारण पूर्णपणे बदलून गेलंय.
आमच्या कुटुंबाचं म्हणजे सर्वस्वी आता बऱ्यापैकी अगदी 13 वर्षापाठीमागे जी परिस्थिती होती ती काय आत्ता नाही आणि बऱ्यापैकी चांगलंच म्हणजे आमची जरा प्रगती भरपूरच झालेली आहे. ह्या धंद्यामुळेच आमची अगदी व्यवसायामुळं आमची चांगली परिस्थिती सुधारलेली आहे. हा शेतकऱ्यांचा कुठलं म्हणजे अगदी कोणताही माल शेतकऱ्यांचा त्याचा दर व्यापारी ठरवत असतो. हा एकमेव असा उद्योग आहे की ह्या मालाचा दर फक्त शेतकरीच ठरवू शकतो.
संदीप सिसाळांनी पिढीजात शेळी पालनात आधुनिकता आणली, त्याची शेतीला जोड दिली. या गोष्टीचा आज चांगला फायदा त्यांना होतोय. त्यांच्या कुटुंबाचं अर्थकारण बदलण्यात शेळी पालनानं मोठं योगदान दिलंय.
नोकरी करण्यापेक्षा हा उद्योग कधीही सरस आहे. दुसरी गोष्ट मला अशी सांगायची आहे, ह्याला तुम्ही कुठलाही झाडपाला द्या, पुन्हा बाबूळ, सुईबाबळ, हत्तीघास, वैरण, अगदी काँग्रेस, माळवं तुमचं कुठलंही बाजारातलं उपलब्ध सडलेलं किंवा तुमचं शेतकरी कोण असेल, केळी असू दे वगैरे सगळा खाना ही शेळी जी आहे ते खाते. तसं कोंबड्या वैरण खात नाहीत, फक्त मका, हायब्रीड, गहू हे असे खाद्य कोंबड्यांना लागतात. तसं याचं काही नाही. तुम्ही शेतकरी वर्गाला तरी फार चांगला आहे.
संदीप सिसाळांनी पारंपरिक व्यवसायालाच आधुनिकतेची जोड दिल्यानं काय होऊ शकतं हे दाखवून दिलंय. याचा फायदा आज त्यांना होतोय. दुष्काळी पट्ट्यातल्या शेतकऱ्यांनी आफ्रिकन बोर जातीच्या शेळ्यांचं पालन सुरू केल्यास त्यांच्या मिळकतीमध्ये चांगली वाढ होणार आहे. त्यामुळे दुष्काळी पट्ट्यातलं अर्थकारण बदलायला नक्कीच मदत होऊ शकते. विजय पाटील, साम मराठी, सांगली.